कशाच्यामुळे होतंय? कारण तुम्ही आतापर्यंत जी बीज रोवली, मगाशी आव्हाडांनी सांगितलं की धनंजय मुंडेंविषयी बोलताना पवार साहेब काय बोलले, जे वाक्य बोलले ते सगळ्या समाजाला हानिकारक आहे. लक्षात घ्या, एका छोट्या समाजाचा छोटा नेता, अरे चुका कोणी नाही केल्या, तुम्ही नाही केल्या का? आयुष्यभर तुम्ही चुकाच केल्या म्हणून महाराष्ट्राचं वाटोळ झाले, सामाजिक झाले, आर्थिक झाले आणि सगळंच झाले. सगळ्या विषयांचं वाटोळ जर या महाराष्ट्रामध्ये जर कुणी असेल तर पवार कुटुंबियांनी केलं. सहकाराचं वाटोळ कुणी केलं? आजपर्यंत या पाटस चौकाचा खड्डा पडलाय सांगून सांगून की भीमा पाटसचं वाटोळ पवार कुटुंबियांनी केले, भीमा पाटसचं वाटोळ पवार कुटुंबियांनी केले. अरे 5 वर्ष तुम्ही त्या पवारांना शिव्या घालता आणि त्यांच्यासाठी एकामेकाला पेढे वाढवता तुम्ही. हे कुठलं राजकारण आहे? हा कसला स्वाभिमान आहे? हे कुणाला शिकवता तुम्ही? कशासाठी तुम्ही एकत्र येताय आणि कशासाठी तुम्ही हे राजकारणाचा घाट घालताय? याचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यावं लागेल, लक्षात ठेवा. तुम्ही कुणासाठी पेढे भरवता? कुणासाठी भरवता? तुमच्यासाठी? अहो तुमच्यासाठी भरवायचं असेल तर भीमा पाटस विकायला ज्यावेळेस निघाला त्यावेळेस का तुम्ही एकमेकाला पेढे भरवले नाही? 500-500 कोटी रुपयाचे आरोप तुम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये करता आणि 6 महिन्यात तुम्ही एकमेकाला पेढे खाऊ घालता. कशासाठी? तर तुमच्या स्वतःच्या राजकारणासाठी, तुमच्या आमच्या संसारासाठी नाही. आम्ही सुद्धा ती भूमिका घेऊन ज्यावेळेस सर्वसामान्य जनतेमध्ये जात होतो, आमची अपेक्षा एकच होती की तुमचे जे मूलभूत विषय आहेत, तुमचे जे मूलभूत प्रश्न आहेत, याच्यावर कुणीतरी तडजोड करेल, कुणीतरी याच्यावर मार्ग काढेल आणि आपल्या सर्वसाधारण गरीब समाजाला, कारण आपल्या हाताला काम असतं, कामाशिवाय आपण पोट भरू शकत नाही. याच्यातलं कोण 2 नंबरवाले म्हणून तर इथं आले. ज्याचा 2 नंबर धंदावाला आहे ना तो आपल्या बरोबर आहे. ज्याचं कोणाशी, आता ते मलिदा गँग नावाचा एक नवीन शब्द आला, तसलं कुणी आपल्या बरोबर नाही, सर्वसामान्य माणसं आहेत. आणि मला खूप दादा समाधान आहे, आपल्या जवळजवळ 55 ते 60 गाडी या मतदारसंघामध्ये रोज फिरत होती. मला न सांगता जे नातेवाईक किंवा मित्रपरिवार किंवा सर्व जात होते, आता तुम्ही म्हणजे जात होते, ही बेरजेत नव्हती, तुम्ही तुमच्या परस्पर फिरत होता. अण्णासाहेब तांबे असतील, ही काय आपल्या बेरजेतली नव्हती. प्रॉपर हाऊस टू हाऊस जाणारी जी माणसं होती तसे 55 ते 60 गाड्या त्या ठिकाणी जात होत्या. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमच्यासारखे जे प्रमुख नेते होते, आपलेच आपण नेते आहेत ना, ह्यांना कोणी घडवलं मला सांगा बरं, ह्यांना कोणी घडवलं? आपणच घडवलं. आजपर्यंत इकडून 100-200, तिकडून 100-200 ही पाटसची परिस्थिती होती. आज दादा इकडून 5, तिकडून 5, 10 ते 12 याच्यावर आकडाच जाईल. कुठून गेला?
ह्यांना तोंड दाखवायला जागा राहणार नाही.
नाही नाही, ते ठीक आहे. एक लक्षात घ्या, आजपर्यंत हे बघा, विषयाशी बांधील पाहिजे. कोणी आमच्यासारखा जरी कार्यकर्ता असेल तर तो विषयाशी बांधील पाहिजे. आपली बांधिलकी कोणाशी आहे? समाजाशी आहे. माझी बांधिलकी, आनंदराव दादांची बांधिलकी नेत्यांबरोबर कधीही नव्हती, कधीही नव्हती. म्हणून आम्ही स्वाभिमानाने ज्या ज्या वेळी जे जे निर्णय घ्यायचे ना ते आम्ही स्वाभिमानाने घेतले. त्याच्यामध्ये कोणाचंही आमच्यावर दडपण असण्याचं काही कारण नव्हतं. अहो, कालचं प्रलोभन बघून विधान परिषद सुद्धा द्यायला तयार झालं. खरं तर काल ते जाहीरपणे बोलले की मी त्याला हे हे द्यायला तयार झालतो. ते आचारसंहितेत बसतं प्रलोभन देणं. एखाद्या उमेदवाराला प्रलोभन देणं हे आचारसंहितेत बसतं. उद्या जर मी कंप्लेंट केली तर 100% त्यांना खूप मोठ्या अडचणीला त्या ठिकाणी सामोरं जावं लागेल. तर हा सगळ्यात मोठा ऑफेन्स आहे, एखाद्या उमेदवाराला प्रलोभन दाखवणं, एखाद्या पदाची लालूच दाखवणं, पैशाचं लालूच दाखवणं किंवा धमकी किंवा दडपशाही करणं, हे सगळं आचारसंहितेमध्ये मोडतं. मी त्यांना जाणीव करून देऊ इच्छितो आपल्या सर्वांच्या माध्यमातून की मेहरबानी करून तुम्ही काय देत होता या बाकीच्या गोष्टी पण मी समाजाला सांगितलं तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार. मी त्या सगळ्या ऑफर नाकारल्या. कुणासाठी नाकारल्या? तुमच्यासाठीच ना. तसंही मी हसत खेळत आमदार झाला असतो, हसत खेळत जिल्हा बँकेचा चेअरमन झाला असतो, मग ती पदं मी घ्यायची का? अरे तुम्ही ज्याच्यासाठी लाचार होता ना त्या गोष्टीसाठी लाचार होणारा महेश भागवत नाही. मी नागेश्वर महाराजांच्या साक्षीने सांगतो, संभाजी नाना, 2014च्या निवडणुकीमध्ये सन्माननीय राम शिंदे, नावही सांगतो, माऊली चौरे आणि अजून एक तालुक्यातला एक माझा जवळचा मित्र होता, त्याचं नाव इथं मी सांगू शकत नाही, त्याला अडचण होईल म्हणून मी नाथांच्या साक्षीने सांगतोय, 4 तास माझ्याकडे बसले की मुंडे साहेब तुम्ही फक्त मुंडे साहेबांना फोन करा. उद्याच्या केडगावच्या सभेत, केडगावला मुंडे साहेबांची सभा झाली होती, त्या सभेमध्ये तुम्हाला विधान परिषद त्या ठिकाणी आम्ही डिक्लेअर करतो, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं जानकर साहेबांच्या बाबतीमध्ये जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेमुळं मी खूप प्रभावित झालोय आणि त्याच्यामुळे मला तुम्हाला ही संधी द्यायची माझी खूप इच्छा आहे. हे कोणी व्यक्त केली? तर गोपीनाथ मुंडे साहेबांनी. पण मी त्यांना सांगितलं, रात्रीच्या अंधारात तडजोडी करणारा महेश भागवत नाही, कारण जनमानसांची ती प्रतिक्रिया आहे. जानकर साहेब या देशाचे राज्याचे नेते व्हावे ही सर्व बहुजनांची इच्छा आहे आणि म्हणून लोक त्यांच्या बरोबर आहे. आणि म्हणून जानकर साहेबांना 27,000 मताचं लीड या दौंड तालुक्यामध्ये एक नंबरचं मिळालं. हा इतिहास आहे. किती लोकांनी प्रचार केला आपल्यापैकी? अजिबात नाही. किती लोकांना कपशी माहित होती? अजिबात नाही. किती लोकांकडे पॅम्पलेट होतं? अजिबात नाही. त्यावेळेस व्हॉट्सअप, फेसबुक हे पण लोकांना माहित नव्हतं फारसं, पण तरी जानकर साहेबांना त्या ठिकाणी 27,000 मताचं लीड मिळालं. आज जी मंडळी एका गाडीत बसून प्रचार करतायत. ह्या वेळेसही तीच परिस्थिती होती. ही मंडळी एकाच गाडीत बसलेली होती. योगायोगाने 10 वर्षांनी तशीच परिस्थिती निर्माण झाली. सगळे एका गाडीत आहेत, पण मतदार मात्र तिसरीकडे आहेत. माझ्याकडे काही येणार आहेत, दुसऱ्या एका उमेदवाराकडे जाणार आहेत. ह्यांची गाडी मात्र 100% मोकळी राहणार आहे आणि आपला ट्रक भरून जाणार. कारण नियती आणि प्रामाणिकपणा आपल्या सोबत आहे. ज्यांनी एकमेकावर लांछनास्पद आरोप केले, ज्यांनी एकमेकाला खाली मान घालायला लावणारे आरोप केले, बरं असं काही एका कोपऱ्यात नाही केले, हजारा हजाराच्या सभेत केले. त्याच्यामुळं त्या मंडळींना मला सांगायचंय, आनंददादा आणि मी जर अजूनही तोंड उघडलं तर पवार कुटुंबियांपासून तालुक्यातल्या नेत्यांना सुद्धा तालुक्यातली जनता माफ करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आम्ही मंडळी सगळे विषय पोटात घालून सर्वसामान्यांसाठी काम करणारे आहोत. आमचे काही 2 नंबर धंदे नाही ना, आम्ही त्यांच्याकडनं कधी 1 रुपयाचं काम करून घेतलंय. त्यांनी येऊन इथं सांगावं, कुठल्याही नेत्यांनी ठामपणे सांगावं की यांच्यावर 1 रुपयाचा आमचा उपकार आहे किंवा पदाचा उपकार आहे. मला तर ते रमेश आप्पा सांगत असतात बऱ्याच वेळा, तुम्हालाही सांगत असतील, अहो मी जिल्हा परिषदेचं तिकीट त्यांच्या दारात येऊन बसलो होतो, पण त्यांनी घेतलं नाही होते. सांगतात की नाही? माझ्या मिसेसच्या वेळेस, त्यावेळेस माझ्या हातात 2 तिकीटं होती माझी, म्हणजे मी ठरवायचं होतं राष्ट्रवादीचं घ्यायचं का राहुल दादाचं घ्यायचं, परंतु मी माझा फॉर्म हा राहुल दादाच्या गटातनं भरला होता. मी अजितदादांना त्यावेळेसही सांगितलं होतं की माझा फॉर्म हा राहुल कुल गटातनं आहे, जर मी तिकीट घेऊन माझी उमेदवारी जर बिनविरोध केली तर मी सगळ्या तालुक्याशी त्या ठिकाणी गद्दारी केली असा शिक्का माझ्या कुटुंबावर बसेल आणि ते मला सहन होणार नाही. म्हणून त्यातलं एक तिकीट मी नाकारलं, लक्षात ठेवा. माझा चॉईस होता, मी जर ते दोन्ही तिकीट ठेवून एक फॉर्म माघारी घेतला असतं तर बिनविरोध झाला असतो. मला त्या निवडणुकीत 300 मतांनी पराभव पत्करावा लागला, पण मी तो सहन केला. दुसरं एक उदाहरण तुम्हाला सांगतो, कारण मी नाथाच्या साक्षीने सांगतोय, समोर उभा राहून सांगतोय, खोटं बोलायचं काय कारण. पंचायत समितीला मी असंच उभा राहतो, माझ्यासमोर पोपट खोमणे म्हणून उमेदवार होते. जिल्हा परिषदेचा आमचा बूथ होता तुकडोजी विद्यालय, तिथं जवळ 2500 मतदान आहे अण्णासाहेब, आणि त्या 2500 मतदानापैकी खूप कमी मतदान होतं, 100 ते 150 मतदान, 200 मतदान 3 वाजेपर्यंत झालं होतं. मला समोरून ऑफर आली, म्हणले 1000 मतं तुम्ही चालवा आणि 1000 मतं इकडच्या बूथवर आम्ही चालवतो. म्हणलं उद्या तालुक्यात ते बूथ तर काय मोजतात ना, तुकडोजीला किती पडली, पाटसला किती पडली, वेगवेगळी करतात ना. आता म्हणलं ही लोक बसली का ईडी बिडी येतोय. एकाच बूथवर एक विरोधी पक्ष चालतो आणि दुसऱ्या बूथवर एक विरोधी पक्ष चालतो, पंचायत समितीला एक गट चालतो, इकडे एक चालतो, असं कधी होईल का हजार हजार मताचं? मी त्यांना म्हणलं हे जर झालं तर आपल्या दोन्ही कुटुंबियांना खूप मान खाली घालावी लागेल, अशा परिस्थितीमध्ये राजकारण करणं आपल्याला मुश्किल होईल. म्हणून मी पोपटराव खोमनेंना मी फोन केला, मी फोन केला आणि त्यांना सांगितलं इथं येऊन बसा, इथं जरा थोडंसं चुकीचं चाललंय, त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा. कोण सांगतं आता मला सांगा बरं, कोण सांगतंय? का सांगितलं तर माझ्या कुटुंबाला जे नाव आहे तालुक्यामध्ये किंवा जिल्हा वगैरे ते जाऊ द्या बघू द्या, पण तालुक्यामध्ये आम्हाला फक्त एकच सर्टिफिकेट आमच्याकडे, आणि ते म्हणजे प्रामाणिकपणाचं. दुसरं काही नाही आमच्याकडे. आमच्याकडे कधीही पैसे नव्हते. मी मोटरसायकलवर किंवा सायकलवर प्रवास करून संसार सुरू केलेला माणूस आहे. आज माझ्याकडे जे काही वैभव आहे ते सगळे तुमच्या आणि माझ्या कुटुंबियांची जी काय आतापर्यंतची पुण्य असेल या बळावर माझं हे कुटुंब अवलंबून आहे, कुणाच्या मेहरबानीवर नाहीये. मी का सांगतोय तुम्हाला, कारण माझ्याविषयी खूप चुकीचं सांगण्याचा प्रयत्न पुढच्या 2 दिवसामध्ये केला जाऊ शकतो, म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला सांगतोय. तुमच्यासमोर एक सच्चा आणि प्रामाणिक माणूसच उभा आहे, याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये ते मात्र शंका असू देऊ नका. ही आपली लढाई ही आज संपलेली नाही. उद्याची लोकसभा असेल, उद्याची विधानसभा असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण एक वेगळा संदेश घेऊन सर्वसामान्य जनतेमध्ये जाणार आहोत. आणि या प्रस्थापितांना जे काय म्हणतात ना, छोटे छोटे समाजाचे नेते, छोटे छोटे नाही का, छोटे छोटे, हा, तर हे सगळे छोटे छोटे होऊन कसे मोठे होतात ना, हे दाखवायची वेळ आलेली आहे. आणि उद्याच्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ, आमचे छोटे आहेत ना ते किती मोठे तुम्हाला आतापर्यंत करत होते ना, तेच आम्ही दाखवून देऊ. मुंगी होऊन आम्ही साखर खाऊ, हत्ती होऊन आम्ही कोणाला पायदळी तुडवणार नाही. आम्ही मुंगी होऊन साखर खाऊ, पण हत्ती होऊन तुमच्यासारखे बस्तवाल होऊन असे साखर कारखानदारी विकत नाही घेणार आम्ही. असे कारखाने बुडवणार नाही आम्ही, असे कारखाने बाहेरच्या माणसाला विकणार नाही आम्ही, कारण आम्ही स्वतःला विकणारे आहोत, दुसऱ्याला विकणारे नाही. आम्ही एक वेळ स्वतःला घाण ठेवू, परंतु दुसऱ्याला त्रास होऊ देणार नाही. एक वेळ आम्ही आमच्यावरचा अन्याय सहन करू, पण दुसऱ्याला आम्ही अन्याय त्या ठिकाणी करू देणार नाही.